बाबा काय हे अरे मुंबई मध्ये काय आतकवादी घुसलेत काय कसलं गाड्या अरे मुंबई मध्ये मराठे आले मराठे शेतकरी गरीब गोर गरीब कष्टकरी मजूर आणि असलं काय आलंय मारता काय मराठ्यांना असा गोळ्या घालता अशा काय ते काय भाऊ भाऊ काय ते काही आए नाही बोललो मी दूर धूर दूर आहे का उत्तर द्यायला तयार नाही त्यांची बी चूक नाही मला त्यांना आदेश त्यांची आदेशाची काय चूक आहे अजून काय काय आणले मारायला आम्हाला मराठ्यांना मारायला अजून काय काय आणलं इथं काय हे काय मग काय नाही ह्यांची काय चूक आहे ह्यांची चूक नाही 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 अरे आपलं वाटूल करू दे आता काय आपल्याला मारता काय मग आपल्याला आता हे पाचलं काय आणलं मग धूर झाला आहे सर्व मराठा समाजाला आव्हान आहे असं कुठलंच कृत्य करू नये की ह्यांना एखादा चान्स भेटावं शंभर टक्के काल पटलाने सांगितलंय सगळ्यांनी शांत राहा आणि शांत राहा सगळ्यांनी काय म्हणणं आहे बरोबर आहे खर तर मराठा इतका संयम आहे की अठ्ठावन्न मुख करणारा मराठा समाज आहे चाचणी तर आवाज येईल असं मराठा समाज आहे पण त्यांच्या संयमाचा अंत पाहू नका गेल्या कित्येक वर्षापासून मराठ्यांच्या लेखनावर अत्याचार होतय पण त्या अत्याचाराच्या विरोधात मनोज दादा सारंगे पाटला सरकार निष्कलंक माणूस लढतोय आणि त्याच्या पाठीमाग महाराष्ट्रातल्या प्रत्येक उमऱ्यातला एक मराठा या ठिकाणी सरकारला दाद मागण्यासाठी आलाय आणि तुम्ही या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्या मराठा समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न करा दारुंगोळ्याच्या गाड्या या ठिकाणी आणून आम्ही दहशतवादीत केला आम्ही आतंकवादीत का आम्हाला मारण्यासाठी या गाड्या आणल्यात का लक्षात घ्या हजरवली सराठीत माझ्या माईमावलीचं जे व्यक्त काढलंय ना त्याचे परिणाम तुम्ही बोगताय पण आता जर मराठ्यांच्या केसाला जर धक्का लागला ना हक्का भारत पेट्रोल हे शब्द सांगतो